मी कशाला जन्मलो चुकलेच माझे, मी कशाला जन्मलो चुकलेच माझे, ह्या जगाशी भांडलो चुकलेच माझे, ह्या जगाशी भांडलो चुकलेच माझे. झेप घेण्या मोठी सोसले अनेक घाव, झेप घेण्या मोठी सोसले अनेक घाव, स्वप्नांच्या मागे धावलो चुकलेच माझे. मान्यही केलेस तू आरोप सारे, मान्यही केलेस तू आरोप सारे, मीच तेव्हा लाजलो चुकलेच माझे. सांग आता ती तुझी हाक का होती, सांग आता ती तुझी हाक का होती, मी खुळा भांबावलो चुकलेच माझे. भोवतीचे चेहरे सुतकीच होते, भोवतीचे चेहरे सुतकीच होते, एकटा मी हसलो चुकलेच माझे. चालताना ओळखीचे दार आले, चालताना ओळखीचे दार आले, मी जरासा थांबलो चुकलेच माझे. पाहिजे पूजेस त्यांना प्रेत माझे, पाहिजे पूजेस त्यांना प्रेत माझे, मी जगाया लागलो चुकलेच माझे. वाट माझ्या चार शब्दांचीच होती, वाट माझ्या चार शब्दांचीच होती, मी न काही बोललो चुकलेच माझे, मी न काही बोललो चुकलेच माझे. मी कशाला जन्मलो चुकलेच माझे, ह्या जगाशी भांडलो चुकलेच माझे.